शांती क्षमा तया जवळी जीवे भावे अनुसरल्या. सतत भगवान परमात्म्याचा नामोच्चार करायचा आणि माझा खंडित पाय धरून राहायचं, तुला काही होणार नाही. अर्थात त्या मुलानं समर्थांच्या रामदास स्वामींच्या वचनावरती विश्वास ठेवून बरं का, विश्वास तो करी स्वामीवरी सत्ता सकळ भोगिता होय त्याचे, ह्या न्यायाप्रमाणे त्या स्वामींच्या वचनावरती विश्वास ठेवून पाय धरून सतत भगवान प्रभू रामरायाच्या नामाचा नामोच्चार करू लागला. आणि नामोच्चार करू लागल्यानंतर एका विशिष्ट वेळेला त्याचा जो मृत्यू होता, ती मृत्यूची वेळ होती, त्या मृत्यूच्या वेळेला न्यायला घेऊन जाण्याकरता येणारा काळ आला. पण काळ आला खरा, पण काळ आल्यानंतर काळानं पाहिलं हा सद्गुरूंचं पाय पकडून याच्यात मुखावाटे नामस्मरण चालू आहे, नामोच्चार चालू आहे. आणि म्हणून काळाला देखील ज्या ठिकाणी नामस्मरण होतं ना त्या ठिकाणी जाण्याची आज्ञा नाही. यमधर्म सांगेत होता, तुम्हा नाही तेथे सत्ता जेथे होय हरी कथा सदा घोष नामाचा.
तुम्हाला येते सत्ता जेथे होय हरिकथा सदा घोष.
जायचं नाही. काळ परिणामी माघारी परतून गेला, पण त्या वेळेला यत किंचित त्या मुलाला थोडस काहीतरी जाणवलं. काळ निघून गेला. काळ निघून गेल्यानंतर दुसऱ्या दिवशीचा सूर्योदय झाला. दिवस उगवल्याबरोबर समर्थांनी त्या मुलाला सांगितलं, जा काल ज्या ब्राह्मणांच्या घरी गेला होतास त्याच ब्राह्मणांच्या घरी जाऊन आज तू माधुकरी मागून घेऊन ये. तो मुलगा त्या ब्राह्मणांच्या घरी गेला आणि दारातून भिक्षांदेही शब्द उच्चारल्यानंतर ते ब्राह्मण कालचे हातामध्ये काहीतरी घेऊन भिक्षा देण्याकरता आले. आणि माधुकरी देण्याकरता आल्यानंतर त्यांनी पाहिलं आणि पाहिल्याबरोबर तो कालचाच मुलगा आश्चर्यचकित झाले. ते म्हटले, आज तागायत मी सांगितलेलं भविष्य खोटं ठरवणारा जगाच्या पाठीवरती आज तागायत जन्माला आला नाही. मी तुला काल सांगितलं होतं तो आजचा सूर्योदय पाहणार नाहीस, हे शक्य कसं काय झालं, कशामुळं? माझे मी सांगितलेलं भविष्य आज तागायत खोटं ठरलं नाही बुवा. आणि म्हणून त्यांनी सर्व वृत्तांत मुलांना सांगितला. त्या ब्राह्मणांना, ते काशीचे ब्राह्मण त्या ठिकाणाहून आले. कुठे तुझ्या गुरु दाखव दाखव म्हटल्यानंतर आले आणि समर्थांच्या चरणारविंदी त्यांनी साष्टांग घातला. श्री संतांची या माथा चरणावरी आणि साष्टांग देई घरी दंडवत. त्याही अवस्थेमध्ये त्या ब्राह्मणानं समर्थ रामदासांना लोटांगण जाऊन त्या रामदासांना समर्थ रामदास Ramdas स्वामींना सांगितलं, गोमटे ते करा माझे भार ओझे तुम्हाशी.
Hello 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 hello
सांगितल्याबरोबर ते ब्राह्मण त्या ब्राह्मणानं काशीतल्या सर्व ब्राह्मणांना बोलवलं, सर्व वृत्तांत सांगितलं.
hello.
आणि वृत्तांत सांगितल्यानंतर त्या काशीच्या पंडितांनी त्यावेळेला रामदास स्वामींना एक पदवी बहाल केली. त्या पदवीचं नाव आहे समर्थ. आजपासून तुम्ही नुसते रामदास नाही, आजपासून तुम्ही समर्थ रामदास. म्हणून समर्थ रामदास ही त्यावेळेपासून त्यांना पदवी प्राप्त झालेली आहे. मला सांगायचं एवढंच होतं की साधू संतांच्या चरणारविंदी राहून जर आपण त्यांचं जर त्यांच्या चरणारविंदी बुडी देऊन स्नान जर करत राहिलो केलं तर काय होतं? पाप पळाले जळाले, भव दुःख निवारले, जन्म मरणाचा फेरा नाहीसा होतो, निघून जातो, जन्म मरण संपवलं जातं. संत महात्म्य साधकाचं जन्म मरण संपवतात बुवा, त्यांना सौभाग्यता प्राप्त करून देतात. आणि मग
गुरु गुरु घाली ज्ञानांजन,
गुरु घाली ज्ञानांजन, गुरु दाखवी निज धन, गुरु सौभाग्य देऊन साधू बोध नांदवी.
गुरु दाखवी
ध्यानात ठेवा, सौभाग्य देतात संत महात्म्य आपल्या साधकाला, शिष्याला. आणि त्यावेळेला हा त्याचं जन्म मरण संपलं, त्याचं मरण चुकलं. मरण चुकल्यानंतर बा संत महात्म्य काय करतात, साधकाचं जन्म मरण संपून जातं.
आले समर्थाच्या.
आले समर्थ.